नाव श्रीदेवी असल्यामुळे वर्गातली पोरं मी कुठल्याही क्षणी हवा हवाईवर नाचायला लागेन या अपेक्षेने माझ्याकडे बघत असतो. तरी मास्टर्सला पहिली आले होते तेव्हा आपली म्हातारी काय म्हणाली होती माहिती आहे ना? हमारे कुटुंब में तो सभी प्यार के इम्तिहान में टॉपर हैं. तू कधी करणार प्रेमात पीएच डी? छायला नेमकं तेव्हाच तू हिला पळवून घेऊन आला होतास.
<clears throat> हे बघ श्रीदेवी, आता मी तुला जे काही सांगणार आहे ते मला तुझी दया येते म्हणून सांगणार आहे, ठीक आहे? हं? सांगू दे. पण जर तू कोणाला सांगितलंस ना, मी स्वातीला गायब करीन.
ए नाही नाही करणार.
एक नाही. हां, हे बघ, आता काय आहे, तुला तर माहितीच आहे की आपल्याकडे लैला मजनू, हीर रांझा, रोमियो ज्युलिएट सगळे एकाच खानदानात जन्माला आले. <laughs> पण मला काय त्यांच्या उत्साहाला पुरं पडता आलेलं नाही, म्हणून मी हेमांगीला सरळ वधूवर सूचक मंडळातून
काय
सगळं गुपचूप. म्हणजे आम्ही भेटलो आमच्या आम्हीच, पण तिला मी आधीच सांगितलेलं होतं की हे बघ, आमच्या खानदानात सगळे डोक्यावर पडलेले आहेत, तुला तर माहिती आहे आपली आजी. <laughs> मी म्हटलं तिला, बाई तुला झेपणार असेल तर ये.
हे मग ते बाईकचं ॲक्सिडेंट, भांडण, कुचकुच होत आहे, हिचं आधीचं ठरलेलं लग्न, तू हिच्या घरी जाऊन केलेला तमाशा. ते.
अगं कुठल्याही हिंदी फिल्मची गोष्ट नाही आहे काही. हम्म.
ॲक्च्युली मला कोण कुठे पळवून न्यायला येणार होतं मंडपातून, पण मला मज्जा आली खोटं रंगवून सांगायला माई आणि आईबाबांना. काय हरकत आहे मॅट्रिमोनियलवरून मुलगा शोधायला? शेवटी आपलं माणूस मिळण्याशी कारण ना. प्रेमात पडून काय किंवा स्थळं बघून काय? हं?